सोलापुरात एकनाथ शिंदेंना लिहिलं रक्ताने पत्र, भरत गोगावले यांना पालकमंत्री करा. कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांना रायगडचे पालकमंत्री करा या मागणीसाठी रक्ताने पत्र लिहत उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांना सोलापूर युवासेना पदाधिकाऱ्यांची विनंती आहे. सोलापूर शहर सचिव तथा भरतशेठ गोगावले युवा प्रतिष्ठानचे समर्थ बिराजदार यांनी स्वतःच्या रक्ताने एकनाथ शिंदे यांना पत्र लिहित विनंती केली, अन्यथा महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील कार्यकर्ता स्वतःच्या रक्ताने पत्र लिहितील. एकनाथ शिंदे यांच्यासोबत राहत शिवसेना वाढवण्याचं काम भरतशेठ यांनी केलंय, त्यामुळे त्यांना रायगडचे पालकमंत्री बनवून न्याय द्यावा अशी मागणी यावेळेस करण्यात आलेली आहे.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे यांना आमची कळकळीची विनंती आहे की येत्या 15 ऑगस्ट रोजी माननीय भरत शेठ गोगावले यांना रायगड जिल्ह्याचे पालकत्व देऊन सर्व कार्यकर्त्यांच्या इच्छा आग्रहाखातीर त्यांची इच्छा पूर्ण करावी. अन्यथा आज एखादं माझ्या स्वतःच्या रक्ताने पत्र लिहिलेलं आहे, इथून पुढे हजारो महाराष्ट्रातून पत्र एकनाथभाई व devendrafadnavis साहेबांना पडतील व याची काळजी सरकारने घ्यावी, ही माझी नम्र विनंती.
Bureau report, SBN Marathi, Solapur.